लागला लागला लागला. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेसहा झाले सकाळचे आणि आपण आलोय फिशिंगसाठी खाडीवरती. तर आज ना catch and cook करण्याचा प्लॅन आहे. पाणी पूर्ण खाली गेलंय, तर बघूया एखादा मासा लागला तर नक्कीच एखादा मासा लागेल. तर सेटअप लावतो लगेचच आणि फिशिंगला सुरुवात करूया. बघूया काय हुक होतंय का. नक्कीच तांबोशी बिंबोशी मारेलच मारेल. तर पाण्याची कंडिशन खूप मस्त आहे. अशा कंडिशनला मासा लागतोच लागतो. तांबूशी तरी हमखास लागेल. बघूया कास्ट करून. काल संध्याकाळी आपण फिशिंगसाठी गेलेलो, पण खालती गेलेलो. संध्याकाळची हवा खूप आहे सध्या, तर मासा पण काय लागला नाही. अजून अजून एक मारून बघतो इकडे. लागला लागला लागला. काय आहे, चांगला पीस आहे मित्रांनो. खाली जायला लागेल. तांबोशी आहे, चांगल्या साईजची आहे. खाली उतरायला लागेल असं वाटतंय. आणि हो, मोठी चांगली साईज आहे, चांगला पीस आहे एकदम. एकच नंबर आहे, एकच नंबर. कसला पीस आहे बघा, खतरनाक. जवळजवळ दीड किलोची तरी असेल. आणि दाखवतो तुम्हाला, खतरनाक साईज आहे. तर हा बघा ह्याला लागला आणि खालती एक एक्स्ट्रा हुक लावलेला. हा बघा, त्या हुकला तांबोशी हुकअप झाली. तर कास्ट अँड कॅचचा जिगेड आहे चौदा ग्रॅमचा, तर त्याला ऑप्शन येतो खालती जर हुक लावायचा असेल तर. चला तर बघूया कास्टिंग करून अजून. इकडे कुठेतरी तांबोशीची फिडिंग झाली आता. कचरा खूप येतो इथे, कचरा अटकत बसतो दूरमध्ये. जाळीवाली मंडळी आहे खालती. सकाळचं वातावरण खूप भारी असतं आता. ही मंडळी बघा सकाळीच किती मेहनत करते. तर एवढ्या सकाळीच पाण्यात उतरून जाळ टाकलंय आणि हा बघा असा आवाज करायचा, मग मासे पळतात इकडे तिकडे. आवाज बघा कसा येतोय फटाक्यासारखा. तर जाळ टाकले, आता थोड्या वेळाने काढतील दहा मिनिटांनी लगेचच, जास्त वेळ ठेवत नाही. तर या वर तिकडे मारून बघूया आपण. कोल्हे दाखवते तुम्हाला, कोल्हे पलीकडे कोल्हे आहेत दोन. तर ह्या साईडला मळ्या साईडला ना कोल्हे खूप असतात.
हा बघा, हा इकडे एक कोल्हा आहे, अजून एक आहे. हा बघा इथे, हा बघा पलीकडे आहेत दोन्ही पण. तर माशांची ॲक्टिव्हिटी पण दिसत नाही कुठे अजिबात, एकदम शांत आहे पाणी. बघा गुंजी पण दिसत नाही कुठे. तर एक तांबोशी लागली फक्त तिथे कोपऱ्यात, बाकी काय स्ट्राईक नाही अजिबात. तर मासा खूप कमी आहे, पाणी हे पूर्ण गोड आहे. तरी बघा ही आपल्याला लागलेली तांबोशी आहे आणि साईज बघता ही बघा केवढी आहे, मोठी साईज आहे. तर दोन तीन दिवस ताण आहे सकाळचा. तर आता उद्या दुसऱ्या स्पॉटला, खालच्या स्पॉटला ट्राय करूया सकाळीच. तो कदाचित व्हिडिओ आला तर येईल, मासा लागला तर व्हिडिओ येईल. <laughs> तर आता घरी जाऊया. ॲक्च्युली कॅच अँड कुक करायचं होतं बाहेर, पण कसं माहिती आहे एकटाच आहे आणि एवढा मोठा पीस कुक करून बाहेर तो फुकट जाईल, त्याच्यामुळे आता घरी जाऊया. घरीच मस्तपैकी फ्राय करूया कापून, एक नंबर असा. तर आज तांबोशी खायला भेटेल आणि मोठ्या तांबोशीला टेस्ट भन्नाट असते छोट्यापेक्षा. तर मित्रांनो हे बघा, ही तांबोशी आणली आपण आताच पकडून. तर आता मस्तपैकी कापूया तिला आणि फ्राय करूया. तर बघा कसला पीस आहे, मस्त पीस भेटला. तर आता कापतो, नंतर तुम्हाला दाखवतो. ताजी फडफडीत तांबोशी बघा. तर इकडे बघताय तांबोशी आपण कापली आणि इकडे ही फ्राय केलेली मच्छी आहे, करली आहे ही. हा सौंदाळा आहे. तर विषय काय झाला माहिती आहे, आईने चुकून ह्याला पण मसाला लावून टाकला तांबोशीला लगेचच, तर मला माहितीच नाही. चला तर आता फ्राय करूया मस्तपैकी. एक नंबर पीस पडलेत. तर हा रवा आहे, रव्याला असं दाबून एकदम घेतलात ना मग रवा सुटत नाही जास्त. चला तांबोशी फ्राय करूया, तांबोशी फ्राय.
तर हे इकडे मोठे चारच पीस ठेवलेत फ्राय करायला, हे बाकीचे ठेवून देऊया कारण ऑलरेडी आपल्याकडे मच्छी आहे. हे बघा एवढी फ्राय केलेली. तर ही करलीची मच्छी आहे, खूप काटे असतात पण टेस्ट भन्नाट असते. हा हा बघा एकच नंबर मासा फ्राय झाला आहे मस्तपैकी, खतरनाक. तर हे मसाले लावलेले आहेत, फ्रीजमध्ये ठेवतो, उद्या फ्राय करायला होतील. आता मसाला लावून ठेवला आहे ना, म्हणजे उद्या भारीच टेस्ट वाढेल त्याची, मस्तपैकी मसाला मुरेल आतमध्ये. तर बरेच पीस पडले, हे बघा हे चार आहेत, ह्याच्यात पण बरेच आहेत आणि मस्त मोठ्या साईजचे पीस आहेत. तर मित्रांनो पाच वाजलेत, दुपारी जेवून वगैरे झोपलेलो, तर बोललो चला संध्याकाळची टाईड आहे, साधारण सुकती आहे, तर फिशिंग करायला आलोय पुन्हा एकदा खाडीवरती. तर आता कसं माहिती आहे, आता दोन दिवसानंतर संध्याकाळची फिशिंग खाडीवरती करता येणार नाही. आताच बघा पाणी पाच वाजले तरी पाणी खूप जास्त आहे, तर एवढ्या सुकणार नाही पाणी, सहा साडेसहाला पाणी सुकेल साधारण. तर पाणी भरपूर आहे, तरी पण बघूया कास्टिंग मारून काय लागतंय का, आणि नंतर मग व्हिडिओ एंड करून टाकूया. तर आले आले ना आधी इकडे कास्टिंग करतो मी. तर ह्या दगडाच्या कडेला ना बऱ्याच वेळा स्ट्राईक होते आल्या आल्या, तर तांबोशी एखादी असते लपून बसलेली आसपास दगडाच्या, त्याच्यामुळे मग आल्या आल्या इकडे कास्टिंग करावी लागते. सकाळची तांबोशी पण आपल्याला इकडेच लागली, पण वरून मारलेला लूर. चला आता इकडे बघूया, पाणी खूप खोल असणार आहे आज, बरीच वरती आहे पाण्याची पातळी. पण कसं माहिती आहे, मासा लागायचा तर कुठच्या पण पाण्यात लागतो, लक पाहिजे, <laughs> नाहीतर मग सुकतीला पण मारत नाही. आणि सध्या तरी मासा कमी आहे बराच, खाडीत लागत नाही. हे कसं आहे, असंच मजा म्हणून यायचं खाडीत, जवळ स्पॉट आहे म्हणून. तर अजून साधारण तास दीड तासाने ना पाणी चांगलं होईल. हे बघा इथे कचरा येऊन असं अटकतो मध्येच, काय नाही काय लागते लूरला येऊन, काय अडकलंय. तर ही ना शेंग आहे मँग्रोव्हची, हे बघा इथे याला मूळ फुटले आता. तर ही अशी पडताना ना कधी कधी चिखलात पडते आणि परत रुजते. तर ही आता किनाऱ्याला कुठेतरी लागणार आणि मग ह्याचं झाड होणार परत, कांदळवन.
परत दाखवूया पाण्यात. पूर्ण पावसाचं वातावरण आहे, पाऊस परत पडेल वाटतं. परवा रात्री पडला. ओ शेट, मारून गेला मित्रांनो. कोकारी वगैरे होती असेल छोटी, बघा. कोकारी नाही मित्रांनो, कोकारी नाही. हा बाराकुडा होता, हा बघा, हा बाराकुडा होता. <laughs> लूरची शेपटी चावली. बाराकुडा होता, रबर चावला. हा बघा, असा लफडा होता मध्ये मध्ये. बऱ्याच दिवसानंतर लूर अटकलाय आणि सगळीकडून ओढून बघितला तर येतच नाही. तर ब्रेडेड लाईन असली ना तर हाताने ओढू पण नाही शकत. सो आता काठीला गुंडाळला आहे, आता लॉस आहे पण. हम्म, तुटला. रबर शेड गेला एक, जिगेड गेला आणि लीडर गेला. म्हणजे साधारण दीडशे रुपयाचं नुकसान झालंय.
स्पॉटचा विषय काय माहिती आहे, तर सध्या तरी इकडे चान्स कमी आहे मासा लागण्याचा. तरी पण कसं माहिती आहे, जवळ आहे ना स्पॉट, सो असंच मजा म्हणून यायचं इथे. थोडा वेळ कास्टिंग केली ना तासभर साधारण, की जरा भारी वाटता. तर साडेसहा वाजलेत आणि स्ट्राईक नव्हती ॲक्च्युली, पाणी जास्त होतं. तर आत्ता पाणी खाली जायला लागलं आहे, आता बरंच खाली झालं आहे. अजून थोड्या वेळाने पाणी टर्न होईल, त्याच्यानंतर मासा लागण्याचा चान्स थोडासा वाढतो. म्हणजे इकडून तिकडून एखाद्या माशाने मारलं असतं. तर सध्या तरी आता घरी जाऊया. हा छोटासा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.